हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, आज एक नवीन असं रेसिपी घेऊन आले आणि बघा, आवडलं तर नक्की सांगा मला. इडली तर आहे घरी, पण खायचं नाही आहे, पण त्यावेळी आपण असं काहीतरी जुगाड करू शकतो बघा. आणि मुलांना पण खूप आवडतं हे असं काहीतरी नवीन करून दिल्यानंतर ना. मी माझ्या मुलांना करून देते, त्यामुळं सकाळी नाश्त्याला केले होतं मी इडली, मग त्यातले चार पाच शिल्लक राहिलेले. मग मुलगीनं म्हणाली की मला असं करून दे फ्राय, तर चला मग आज मी तुम्हाला रेसिपी शेअर करते माझी. बघा, मी आज इडली फ्राय करून दाखवणार आहे तुम्हाला आणि खूप छान लागतं. काटाच्या चमच्यानं नुसतंच खाल्लं तरी किंवा सॉससोबत खाल्लं तरी. बघा, आता तेल गरम झालं आहे आपला, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी घालायचं आहे. तुम्ही नाही घातलात तरी चालतं, पण खूप छान असं टेस्ट येतं. आणि एक छोटासा कांदा कट करून भाजून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता चार पाने टाकायचे आहेत आणि आपल्याला लाल तिखट, हळद थोडंसं टाकायचं आहे चवीनुसार. फक्त इथं तुम्ही लाल काश्मीरी तिखट घेतलं तरी चालतं किंवा घरगुती लाल तिखट घेतलं तरीही चालतं. छान लागतं त्याच्यानं टेस्ट. मग चवीनुसार घ्यायचं आहे, कारण लहान मुलं खाणार असतात. जर मोठे तुम्ही कोण खाणार असाल तर जास्त कमी केलं तर चालतं तिखट. बघा, आता हे फ्राय केलेलं आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान रेसिपी मी रोज तुमच्यासाठी आणत जाईन. बघा, छान आपला हलका फुलका इडली फ्राय तयार झालेला आहे आणि खूप छान लागतं हे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि आत मी ह्यात सोया सॉस घालते थोडंसं आणि आपलं रेड सॉस घालते. आता हे परत एकदा आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यानं काय होतं, टेस्ट खूप छान येतं. बाहेरचं खाण्याचं काहीच गरज नाही आणि बघितल्याबरोबर पण खूप छान दिसतंसुद्धा ते आणि वास पण छान येतं आणि मुलांना खायला इंटरेस्टसुद्धा येतो. बघा, आपली इडली वेस्ट जाणार नाही. बघा, शिल्लक राहिलेल्या इडलीचं हे असं आपण करू शकतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण छान असं गार्निशिंग करून घेऊया. बघा, गरमागरम खाल्ल्यानंतर तर मस्त चव येते ह्याची. गार झाल्यानंतर पण खूप छान लागतं. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.